नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विना खात्याच्या मंत्र्याचे नागपूर हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू.
मध्ये सहभागी झाले. उद्या त्यांचा ठरलेला कार्यक्रम नाशिकला आहे, तो कार्यक्रम आटपून ते परत येतील आणि तुम्हाला मी विश्वासानं सांगतो की खूप मोठी जबाबदारी पक्ष त्यांना देणार, कारण पक्षाचे वरिष्ठ तिन्ही नेते, कारण पार्लमेंट बोर्डचे सर्वात सिनियर सदस्य हे भुजबळ साहेब आहेत. त्यामुळे तटकरे साहेब असतील, प्रफुल्लभाई असतील, आदरणीय अजितदादा असतील, या सर्वांमध्ये उत्तम समन्वय आहे. त्यांना कुठलाही डावलण्याचा दूरदूर प्रश्न येत नाही, त्यांच्यावर अन्याय झाल्याचा प्रश्न येत नाही. ह्या सोशल मीडियात चाललेल्या केवळ चर्चा आहेत. जो कोणी कार्यकर्ता त्यांचा किंवा ओबीसी कार्यकर्ता रस्त्यावर उतरून आज त्यांचा राग व्यक्त करतोय, त्यांच्या भावना तशा होणं साहजिक आहे, मात्र त्यांनी संयम राखावा. भुजबळ साहेबांवर कुठेही अन्याय होईल असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात कधी होणार नाही, कारण ते पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत.
अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला एकोणचाळीस मंत्र्यांना शपथविधी झाला तरी खातेवाटप करण्यास दोन ते तीन दिवस लागू शकतात, असे खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. विदर्भात अल्पकाळासाठी होणारे अधिवेशन विना खात्याच्या मंत्र्यांनी होणार आहे. विधिमंडळाचे तीन दिवस विशेष अधिवेशन पार पाडल्यानंतर मुळातच हिवाळी अधिवेशन पाच दिवसाचे आहे, त्यात तीन दिवसापूर्वी खातेवाटप होणार आहे. त्यामुळे सभागृहात उपस्थित राहणारे मंत्री नेमके कोणत्या खात्याचे आहेत हे स्पष्ट होणार नाही. मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनातील कामकाजाचा संदर्भ देताना या अधिवेशनात राज्यपालांचे अभिभाषण, सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर चर्चा होणार आहे. यावर्षीचे हिवाळी अधिवेशन म्हणजे विरोधी पक्षाची कमकुवतपणा तर दर्शवत नाही ना? यावर्षीसारखे बिना मंत्र्यांचे हिवाळी अधिवेशन आतापर्यंत तरी झालेले नाही. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी दोन मोर्चे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास मंच बीडतर्फे डॉक्टर जितेंद्र आव्हाड, संदीप बंदे, दिलीप जेठे, रावसाहेब कांबळे यांच्या नेतृत्वात यशवंत स्टेडियम येथून मॉरिस कॉलेज टी पॉईंट येथे दुपारी साडेबारा वाजता निघाले. विदर्भ विकलांग संघर्ष समितीतर्फे अध्यक्ष गिरीधर भुजबुजे, मनोज राऊत, आशिष आमघरे, इरफान उल्फा खान यांच्या नेतृत्वात यशवंत स्टेडियम येथून टेकडी मार्गाने हा मोर्चा निघाला. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.